जय शिवराय. पूरा परेड सावधान, पूरा परेड सैल्यूट करना, सामने का सैल्यूट।
या ठिकाणी पायलट साहेब ते मान्यवरांना विचार मंचावरती घेऊन येत आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. अतिशय दर्जेदार असा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी या व्याख्यानाचा लाभ उठवायचा आहे. मान्यवरांचं विचार मंचावरती आगमन होते. पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करूया. खास कोल्हापूरहून तुमच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध झालेली तुमच्याच वयाची बाल शिवव्याख्याते शिवकन्या कुमारी साईशा दिग्विजय पाटील हिचं मी प्रथमतः शब्दसुमनाने स्वागत करतो. तिची ओळख मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगतो. तिचं वय फक्त 11 वर्ष आहे. ही आता 6वीच्या उषाराजे हायस्कूल ताराराणी विद्यापीठ कोल्हापूर या प्रशालेमध्ये ती शिक्षण घेते. आतापर्यंत जनमानसात पोहोचवण्यासाठी दिलेली आहे. शिवकन्या ही महाराष्ट्रातील जनतेने तिला दिलेली पदवी आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून शिवविचार.